पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज एक भव्य आणि दिव्य असं एक एक दुसरा एक बैल मैदान मौजे पाचवड येथे पार पडत आहे. मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडके विठ्ठल नाना आणि अजय शेट यांचा नवीन खरेदी चिक्या आणि भुंगा पण आले होते. तर मित्रांनो, चिक्या आणि भुंगा नक्की कोणत्या गटात पळाले व गटपात झाले की नाही हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच नवीन अपडेट आपल्याला या चॅनलवर मिळत राहतील. तर मित्रांनो, विठ्ठल नाना यांचा भुंगा आणि चिक्या हे घरचा साज आपल्याला गट क्रमांक तेहतीसमध्ये पळाले. मित्रांनो, गट क्रमांक तेहतीसमध्ये सुंदररित्या पळून सेमीसाठी सुट्टा निकाल घेत सेमीसाठी पात्र झाले आहे. मित्रांनो, नवीन खरेदी चिक्या आणि भुंगाला सेमीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. मित्रांनो, माहिती आवडल्यास तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.